नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण शाकाहारी मटण म्हणजेच सोयाबीनची चमचमीत अशी भाजी बनवणार आहोत. खूप सुंदर होते ही भाजी आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी दाखवणार आहे, अगदी कमी साहित्यामध्ये आणि तीही इतकी चमचमीत भाजी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हो, व्हिडिओ सुरुवात करण्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला मग व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी एक वाटी इतकं सोयाबीन घेतलेलं आहे, म्हणजे आपलं दहा रुपयाचं जे पॅकेट येतं सोयाबीनचं ते एक पॅकेट मी इथे घेतलेलं आहे. त्यानंतर इथे गॅसवर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये हे सोयाबीन घालायचे आहेत आणि चमच्याने अगदी व्यवस्थित हलवून घ्यायचे आहेत. आता पाण्याला उकळी आणायची आहे चांगली आणि खळखळून एक मिनिटभर असे हे सोयाबीन आपण उकळून घ्यायचे आहेत. जेव्हा सोयाबीनला उकळी येते ना तेव्हा असा फेस बाहेर पडतो. आता ह्यावर आपण झाकण ठेवायचं, गॅस बंद करायचा. एक उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा आणि सोयाबीन थोडेसे थंड करून घ्यायचे. तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूया. इथे गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी तीन चमचे इतकं तेल घेणार आहे, कारण सोयाबीन खूप तेल ओढून घेतं, त्यामुळे थोडंसं तेल जास्त वापरायचं. तेल छान असं गरम झाल्यानंतर त्यामध्ये दोन तेजपत्त्याची पाने टाकलेली आहेत, एक दालचिनीचा तुकडा घातलेला आहे आणि पाच ते सहा मिरं घातलेला आहे, दोन लवंग घालायची आहे आणि त्यानंतर छान असा ताजा ताजा कढीपत्ता घालायचा आहे. आता कढीपत्त्यामुळे काय होतं, खूप छान टेस्ट येते, त्यामुळे कढीपत्ता स्किप करू नका, अवश्य घाला, नसला तरी काहीच हरकत नाही. आता इथे मध्यम आकाराचे दोन कांदे मी इथे बारीक चिरून घेतलेले आहेत. आता कांदा थोडासा परतून घ्यायचा आहे. कांद्याचा थोडासा कलर बदलल्यानंतर दोन मोठे टोमॅटो मी इथे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते यामध्ये घालायचे आहेत. आता टोमॅटो घेताना लालसरच टोमॅटो घ्यायचे आहेत, नाहीतर कच्चेसर अजिबात घ्यायचे नाहीत. छान असे लाल भडक असले पाहिजेत, कारण टोमॅटोमुळे खूप छान टेस्ट येते. आता हे परतून झाल्यानंतर आपण यामध्ये अर्धा चमचा इतकं मीठ घातलेलं आहे. आता मीठ टाकल्यामुळे काय होतं, कांदा टोमॅटो जे आहे ना ते पटकन मऊ होतं, नाहीतर खूप वेळ परतत राहावं लागतं. जर मीठ टाकलं तर पटकन मसाला आपला परतून होतो. आता हे परतून झाल्यानंतर यामध्ये मी ठेचलेला लसूण घालत आहे. आता लसूण तुम्ही बारीक चिरूनसुद्धा घालू शकता किंवा पेस्टसुद्धा घालू शकता, पण जो ठेचून टाकण्यात जी चव असते ना ती त्यामध्ये नसते, त्यामुळे ठेचूनच टाका. आता इथे मी ढोबळी मिरची, एक मोठी ढोबळी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. आता यामधल्या सर्व बिया काढलेल्या आहेत, फक्त साल घेतलेला आहे. तुम्ही जर लहान ढोबळी मिरची वापरणार असाल तर दोन मिरच्या इतक्या वापरा. आता हे देखील आपलं परतून झाल्यानंतर जगभरातले आता मसाले घालूयात आपण. सर्वात अगोदर हळद घातलेली आहे, त्यानंतर दीड चमचा इतकं लाल तिखट घातलेलं आहे, त्यानंतर धने पावडर मी इथे एक चमचा घेतलेला आहे. त्यानंतर जिरा पावडर एक चमचा घेतलेली आहे आणि गरम मसाला इथे मी अर्धा चमचा वापरलेला आहे. आणि मगाशी आपण मीठ वापरलेलंच, त्यामुळे इथे मी परत अर्धा चमचा इतकं मीठ वापरलेलं आहे. तुम्ही चवीनुसार मीठ वापरा, कमी जास्त होऊ शकतं. आता हे व्यवस्थित छान असं परतून घ्यायचं आहे. परतत असताना गॅसची फ्लेम मीडियम फ्लेमवरच ठेवायची, बारीक किंवा मोठा गॅस करायचा नाही, कारण मीडियम फ्लेमवर व्यवस्थित अगदी छान असं परतून होतं. आता हे परतून झाल्यानंतर आपला मसाला शिजण्यासाठी ह्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालणार आहोत. पाणी घालून हा मसाला व्यवस्थित एकजीव असा शिजवून घ्यायचा आहे. त्यामुळे दोन मिनिट इतकं परतून झाल्यानंतर आपण यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि पाणी टाकल्यानंतर आता ह्याच्यावर झाकण ठेवायचं आणि अगदी छान असा मऊसूत मसाला शिजवून घ्यायचा आहे. आता मसाला शिजून होतोय तोपर्यंत आपण सोयाबीन बघूया. सोयाबीन देखील छान असं थोडंसं गरमच आहे, पण थोडं बऱ्यापैकी गार झालंय, अगदीही कडकडीत नाही. आता त्याच्यातलं शिजवलेलं पाणी आपण काढून टाकलंय आणि त्याच्यामध्ये थंड पाणी ॲड केलेलं आहे. आता थंड पाण्यामध्ये हे व्यवस्थित धुवून घ्यायचे आणि छान असं घट्टसर पिळून घ्यायचे आहेत. आता ही प्रोसेस आपण दोन वेळेस करायची आहे. यामुळे काय होतं, सोयाबीनमधला जो वास असतो तो तुरटसारखा वास, तो पूर्णपणे निघून जातो. आता ही दुसरी स्टेप आपण दुसऱ्यांदा देखील छान असं पाण्यात स्वच्छ पिळून घेणार आहोत आणि तुम्ही पाहू शकाल पाण्याचा कलर देखील बदलतोय. दोन वेळा इतकं तुम्ही धुवून घेतलं तरी पुरेसं आहे. आता अशा प्रकारे आपण सर्व सोयाबीन छान पिळून घेतलेला आहे. आता पाहूया आपला मसाला शिजलाय का. तीन ते चार मिनिटानंतर तुम्ही पाहू शकाल मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे आणि मसाला मस्त आपला भाजून झालेला आहे. आता यामध्ये आपण सोयाबीन घालायचं आहे. सोयाबीन घातल्यानंतर पुन्हा एकदा अगदी व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. एक मिनिटभर फक्त परतायचं आहे. त्यानंतर एक मिनिटभर परतून झाल्यानंतर आपण यामध्ये अगदी थोडंसं अर्धा कप इतकं पाणी ॲड करणार आहोत आणि हे पाणी आटवून घ्यायचं आहे. आता सोयाबीन शिजण्यासाठी आपण पुन्हा एकदा झाकण ठेवून छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. दोन मिनिटानंतर तुम्ही पाहू शकाल मस्तपैकी आपली सोयाबीनची भाजी अगदी चमचमीत अशी तयार झालेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं प्लीज आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, कारण जेव्हा मी रेसिपी अपलोड करते तेव्हा सर्वात अगोदर ती रेसिपी तुमच्या मोबाईलवर येते. तर अशा प्रकारे ही सोयाबीनची भाजी नक्की करून बघा आणि तुम्ही केलेली सोयाबीनची भाजी कशी झाली आहे ती देखील आम्हाला कमेंट करून कळवायला विसरू नका. Thank you.